नमस्कार, मी गणेश जाधव. जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
जालन्यातील M I D C phase three परिसरात असलेल्या साई ठिबक सिंचन कंपनीला आज दुपारी अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत कंपनीचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाल्याची शक्यता असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलाच्या तातडीच्या कारवाईमुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. जालना शहरातील M I D C phase three परिसरात असलेल्या साई ठिबक कंपनीमध्ये आज दुपारी अचानक आग लागली. या कंपनीत शेतीसाठी आवश्यक असलेलं ठिबक सिंचन साहित्याचं उत्पादन केलं जातं. दुपारच्या सुमारास कंपनीच्या उत्पादन विभागातून धुराचे लोट बाहेर पडू लागल्यानं आग लागल्याचे निदर्शनास आले. घटनेची माहिती मिळताच जालना महापालिकेच्या अग्निशमन दलाचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. दोन अग्निशमन बंबाच्या साहाय्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात प्रयत्न सुरू करण्यात आले. मात्र कंपनीमध्ये प्लास्टिक आणि ज्वलनशील साहित्य मोठ्या प्रमाणात असल्यानं पाण्याने आग आटोक्यात येत नव्हती. अखेर अग्निशमन दलाने केमिकल फोमचा वापर करून आगीवर नियंत्रण मिळवलं. याबाबत माहिती देताना अग्निशमन विभागाचे अधिकारी संदीप दराडे यांनी सांगितले की वेळीच कारवाई केल्यामुळे आग अन्य भागात पसरवण्यापासून रोखण्यात आली. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी कंपनीतील साहित्य, यंत्रसामग्री आणि उत्पादनावर मोठे नुकसान झाल्याचं प्रथमदर्शनीय दिसून आले. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पुढील तपास सुरू असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे.
घटना आहे, कसली आग लागली, काय फायर झालं?
अ, अग्निशमन विभागाला बारा वाजून दहा मिनिटाला कॉल आला होता. कंपनीचे मालक प्रशांत गायकवाड यांचा कॉल आला होता की कंपनीमध्ये आग लागली. घटनास्थळी आम्ही इथे आलो तेव्हा खूप मोठ्या प्रमाणात आग होती. कंपनी प्लॅस्टिकची असल्यामुळे ठिबक मोठ्या प्रमाणात आग होती. एक दोन अ, अग- अग्निशमनाच्या वाहनाने आम्ही प्रयत्न केले, परंतु आग काय पाण्यामध्ये आटोक्यात आली नाही. मग आम्ही केमिकल यूज केलं, फोम फोम टाकून आग आटोक्यात आणून आता सध्या व्यवस्थित आहे, पूर्ण विझलेली आहे.
अंदाजे किती नुकसान वगैरे काय झालं?
अंदाजे नुकसान नाही सांगता येणार, तरी बी मालक म्हटले की पंधरा ते वीस लाख रुपये अंदाजे नुकसान झालं असेल.
काय नाव सर आपलं?
आज अग्निशमन अधिकारी संदीप दराडे, अग्निशमन विभाग, जालना शहर महानगरपालिका.
जालना महापालिकेच्या नवनिर्वाचित महापौर वंदना मगरे यांच्या अध्यक्षतेखाली आज महापालिकेची पहिली अधिकृत बैठक पार पडली. या बैठकीत शहरातील स्वच्छता व्यवस्था आणि पाणीपुरवठा विभागाचा सविस्तर आढावा देखील घेण्यात आला. शहर स्वच्छ आणि पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याचे संकेत यावेळी देण्यात आले. जालना महापालिकेच्या सभागृहात पार पडलेल्या या बैठकीत शहरातील स्वच्छतेची सद्यस्थिती, कचरा संकलन व्यवस्था, मनुष्यबळाची उपलब्धता आणि यंत्रसामग्रीची स्थिती यावर सखोल चर्चा करण्यात आली. शहरातील काही भागात स्वच्छतेबाबत नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारींचा आढावा घेऊन त्यावर तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना महापौर वंदना मगरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. तसेच पाणीपुरवठा विभागाचाही सविस्तर आढावा घेण्यात आला. शहरात नियमित आणि एका दिवसाआड पाणीपुरवठा करण्याच्या दृष्टीनं आवश्यक त्या सुधारणा करण्यावर भर देण्यात आला. पाणीपुरवठा यंत्रणेची सद्यस्थिती, पाईपलाईन दुरुस्ती, गळती रोखणे आणि पंपिंग स्टेशनची पाहणी, कार्यक्षमता या संदर्भात माहिती घेण्यात आली. यावेळी उपमहापौर राजेश राऊत यांनी सांगितलं की जालना शहरातील नागरिकांना नियमित आणि सुरळीत पाणीपुरवठा मिळावा यासाठी महापालिकेकडून विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. एका दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा मानस असून त्यासाठी आवश्यक तांत्रिक सुधारणा आणि नियोजन करण्यात येणार आहे. शहर स्वच्छ आणि सुव्यवस्थित करण्याच्या उद्देशाने ही बैठक पार पडली आणि हे महत्त्वाचं पाऊल ठरणार असून येत्या काळात विविध विभागांचा आढावा घेऊन विकास कामांना गती देण्यात येणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. घेण्यात आलेल्या या आढावा बैठकीमध्ये पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
प्रशासनाच्या वतीने काही बैठका वगैरे आढावा घेतलाय, काय बैठका, नेमकं काय सूचना दिल्या?
प्रशासनाच्या मार्फत आम्ही जालना महानगरपालिका स्वच्छता आणि पाणी पुरवठा या दोन विभागाची बैठक घेतली. त्यात स्वच्छतेवर जास्त भर देण्यात येईल. लेबरची कमतरता आहे, कर्मचारी प्लस घंटा गाड्या ज्या आहेत त्या बंद आहेत, काही चालू आहेत. आणि पाणी पुरवठा विभागामध्ये ज्या अंडरग्राऊंड पाईपलाईन आहे, मोटर दुरुस्ती आहे आणि वॉल आहेत, या समस्या जाणवल्या आणि त्यातून कसं मार्ग काढता येईल यावर आम्ही चर्चा केली.
काही प्रशासनातील विभागाच्या बैठका वगैरे घेतल्या, काय सूचना वगैरे करण्यात आल्या?
महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित महापौर वंदनाताई मगरे यांच्या अध्यक्षतेखाली स्वच्छता विभाग आणि पाणी पुरवठा विभाग अशा दोन विभागाच्या आज या ठिकाणी बैठका घेण्यात आला.
स्वच्छतासाठी दर मंगळवारी या ठिकाणी सुट्टी असते, त्याच्यामुळं बराचसा कचरा मंगळवारी जमा होतो आणि त्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी दुसरा दिवस त्यांना खूप अवघड या ठिकाणी होतो, कारण घंटागाडी बंद असते, ट्रॅक्टर बंद असते आणि लेबर पण येत नाही. तर त्यासाठी आम्ही या ठिकाणी एक पर्याय म्हणून सोमवारी पन्नास टक्के लेबर म्हणजे फिफ्टी पर्सेंट लेबर त्यांना सुट्टी द्यायची आणि मंगळवारी पन्नास टक्के लेबर यांना सुट्टी द्यायची. त्याचप्रमाणे घंटागाडी असेल, ट्रॅक्टर असेल, हे दोन्ही बी सोमवारी आणि मंगळवारी सुरू राहावे अशा मॅडमनी आणि आम्ही या ठिकाणी सर्व एस आय विभाग प्रमुख आणि त्यांचे जे स्वच्छता कर्मचारी या ठिकाणी आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहे. आज दोन दिवसापासून महापौर मॅडम जुना जालना असन, नवीन जालना असन, दोन्ही विभागाचा त्यांनी दौरा केला. आज त्यांच्यासोबत मी स्वतः होतो. तर आम्ही काही एस आय यांच्यासोबत चर्चा केली की त्यांना स्वच्छतासाठी काय आवश्यक या ठिकाणी लागतं. तर बऱ्याच लोकांनी एस आयने या ठिकाणी काही लोकांनी घंटागाड्याची मागणी या ठिकाणी केली, काहींनी लेबरची मागणी केली, काहींनी जे सी पीची केली, टिप्परची केली. तर त्याप्रमाणे एक ॲडिशनल आम्ही एक जे सी पी आणि चार ट्रॅक्टर आणि वीस लेबर असं आम्ही स्वच्छतासाठी एक ॲडिशनल टीम तयार केलेली आहे, जे प्रत्येक प्रभागामध्ये एस आयचा जो प्रभाग असतो, जे त्यांचं जे झोन आहे एस आयचे, तर त्या ठिकाणी अदलून बदलून त्या ठिकाणी जाईल आणि जास्तीत जास्त स्वच्छता कशी होईल त्याकरता आमचं या ठिकाणी संपूर्ण लक्ष आहे. आता घंटागाड्या पासष्ट होत्या, पन्नास ही घंटागाड्या आज सुरू नाही आहे, परंतु आता याच्यामधून आम्हाला या ठिकाणी मार्ग काढायचा आहे. आम्ही जालना शहरवासियांना या ठिकाणी विनंती करतो की काही दिवस थांबा, आम्ही नवीन घंटागाड्या सुरू करणार आहोत, परंतु तोपर्यंत जसं आम्हाला या ठिकाणी त्याच यंत्रणेद्वारे या शहराची स्वच्छता करणं पडेल, तर आपलं सहकार्य या ठिकाणी अपेक्षित आहे. दुसरी आमची या अगोदरची बैठक पाणी पुरवठ्यावर झाली. पाणी पुरवठ्यावर बी आम्ही या ठिकाणी जे आमचे डिप्टी होते आणि विभाग प्रमुख होते त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा केली. तर खरं जर पाहिलं तर हे एवढं मोठं शहर आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की या शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी दोन स्रोत या ठिकाणी आहे, एक जायकवाडीचं आहे आणि एक घाणेवाडीचं आहे. या दोन स्रोत म्हणून या ठिकाणी शहराला पाणी पुरवठा होतो. अगोदरच्या जे या ठिकाणी स्रोत होते, घाणेवाडीचं जे पंधरा एम एल डीचं पाणी, परंतु आज तिथं पाईपलाईन सगळी खचलेली असल्यामुळं तिथून फक्त चार एम एल डी आम्हाला पाणी येतं आणि जायकवाडीवरून चोवीस एम एल डी पाणी येतं. त्याच्यामध्ये जवळजवळ चार एम एल डी पाणी अंबड आणि दोन एम एल डी पाणी लिकेजेसमध्ये जातं आणि अठरा एम एल डी पाणी हे आपल्या शहराला या ठिकाणी मिळतं. नवीन फिल्टर बेड तर याचं काम या ठिकाणी सुरू आहे. नवीन फिल्टर बेड जवळजवळ पस्तीस एम एल डीचं आहे. जर हे पूर्ण झालं तर दररोजसुद्धा आम्ही शहराला पाणी देऊ शकतो. परंतु ज्यावेळेस आम्ही आढावा घेतला तर आमच्या असं लक्षात आलं की याला स्टोअर करण्यासाठी जे टाक्या लागत्या पाण्याच्या, तर त्या टाक्या आम्ही त्याचा एक अंदाज या ठिकाणी काढला. त्यांच्या विभाग प्रमुखून जी आम्ही या ठिकाणी माहिती घेतली तर आम्हाला असं कळालं की हे पंचवीस एम एल डी पाणी या ठिकाणी स्टोअर होऊ शकतो. तर आम्हाला याच्यामध्ये अजून काही काम करणं गरजेचं वाटलं. तर या ठिकाणी पी एम सीची एक नेमणूक या ठिकाणी होणार आहे आणि त्या पद्धतीनं पुढील जी कारवाई आहे त्यानुसार होईल. स्टोरेज या ठिकाणी पाण्यासाठी आम्ही वाढवण्याचा आमचा एक दुसरा या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे. नगर उद्यानमधून आपल्याला सांगतो की पस्तीस एम एल डी पाणी अंबडचा जो फिल्टर बेड आहे त्या ठिकाणी काम सुरू आहे आणि आपल्या घाणेवाडीचं पंधरा एम एल डीचा जे एस कॉलेजचा पाठीमागचा जो फिल्टर बेड आहे त्या ठिकाणी काम सुरू आहे. असं काही ठिकाणी मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे जे इंटरनल डिस्ट्रीब्युशन त्या ठिकाणी डिस्टर्ब झालेली, तर ते त्या ठिकाणी काही वाल टाकायचा आहे. आम्हाला काही टाक्यावरचे वाल खराब झालेले ते वाल हे करायचे. त्या ठिकाणी पाईपलाईन चार इंची आहे तर त्या ठिकाणी सहा इंची करायची, त्या ठिकाणी आठ इंची करायची. असे अनेक प्रश्न तांत्रिक आम्ही या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून ऐकून घेतले, समजून घेतले आणि लवकरात लवकर जालना शहरवासियांना पाण्यापासून दररोज होण्या किंवा एक दिवस आड पाणी देण्याचा आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे, आमचा मानस आहे. त्याचप्रकारे ज्या विंधन विहिरी आहे त्या विंधन विहिरीचं सुद्धा आम्ही या ठिकाणी आढावा घेतला. जे जवळजवळ या शहरामध्ये नऊशे एकोणसत्तर विंधन विहिरी खोदल्या गेल्या होत्या, त्याच्यामधून दोनशे पंच्याण्णव सुरू आहे आणि दोनशे पस्तीसचं काम या ठिकाणी आपण करू शकतो अशा सूचना आम्हाला या ठिकाणी त्यांनी दिल्या. फिफ्टी थ्री म्हणजे त्रेपन्न विद्युत मोटार आहे आपल्या नगरपालिकेच्या, तिथून सुद्धा आम्ही पाणी पुरवठा करतो. तर या सर्व आढावा आम्ही पाणी पुरवठ्याचा सुद्धा घेतलेला आहे. जालना शहराला शुद्ध आणि चांगला पूर्णपणे पाणी पुरवठा व्हावा हे आमचा प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे.
जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यातील आणखी एका आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. जालन्याच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. सुकन्या श्रीकृष्ण गवते वय बत्तीस वर्ष असं अटक करण्यात आलेल्या आरोपी महिलेचं नाव आहे. आरोपी महिला सुकन्या गवते या अंबड तहसील कार्यालयात ग्राम महसूल अधिकारी तलाठी या पदावर कार्यरत होत्या. जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यात चोवीस कोटी नव्वद लाख सत्याहत्तर हजार आठशे अकरा रुपयाचा अतिवृष्टी अनुदान घोटाळा उघडकीस आल्यानंतर गुन्हे दाखल करण्यात आला होता. या प्रकरणातील छत्तीस आरोपींना अटक करण्यात आली असून एक आरोपी फरार आहे. दरम्यान या आरोपीला लवकरच अटक होईल असं सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी सांगितलं आहे.
हा मोबाईल सगळ्यांचे जप्त, पूर्ण छत्तीस लोकांचे, छत्तीस पेक्षा जास्त मोबाईल जप्त.
हां हां तेच मोबाईल. हां, म्हणजे काही इकडे दोन असू शकतात, काही इकडे एक असू शकतात. सर्वांचे जप्त. म्हणजे त्यांचा इंटरनल डाटा वगैरे सगळं रिकवर होतं.
त्या संदर्भात सुरू आहे. अतिवृष्टी अनुदान संदर्भात अंबड पोलीस स्टेशन येथे चोवीस कोटी नव्वद लक्ष रुपयाचा अपहारासंदर्भात गुन्हा दाखल झालेला होता. सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे आल्यानंतर सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आपण आतापर्यंत एकूण छत्तीस आरोपी, त्यात काही पुरुष, काही महिला आरोपी, काही तलाठी, काही महसूल सहाय्यक व काही अगदी खाजगी एजंट असे एकूण छत्तीस आरोपींना आपण गुन्ह्यात अटक केलेली आहे. तर एक आरोपी अद्यापही फरार आहे. सदर आरोपीचा देखील शोध सुरू आहे.
बरं, अ, यांच्या मालमत्तेवर काही बोजा टाकण्यात आला आहे का किंवा यांचा मोबाईलमधला जो डेटा आहे तो रिकव्हर करण्याचं काम काही सुरू आहे?
आणि किती किती जप्ती करण्यात आली?
सदर सदर आरोपींपैकी काही आरोपींच्या प्रॉपर्टीवरती, मालमत्तेवरती शासन स्तराच्या माध्यमातून पाठपुरावा करून बोजा टाकण्यात आलेला आहे. तर काही आरोपींच्या अकाउंट आपण फ्रीज केलेले होते, त्या माध्यमातूनही काही रक्कम आपण जप्त केलेली आहे. आरोपींचे मोबाईल आपण हस्तगत केलेले आहे. त्या आरोपींचे तांत्रिक विश्लेषण करून त्या संदर्भात देखील तपास सुरू आहे. मोबाईल
आतापर्यंत काही रिकव्हरी झाली का?
रक्कमेमध्ये साधारण बोजा आणि एकत्रितरित्या काढली तर काही कोटीमध्ये रिकव्हरी त्यामध्ये झालेली आहे.
पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या पुण्यतिथीनिमित्त जालना शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. याच अनुषंगानं नगरसेविका प्रियंका रोहित भुरेवाल यांच्या वतीनं गुरु गणेश दृष्टहीन दिव्यांग विद्यालयात विद्यार्थ्यांना फळ वाटप करण्यात आलं. या उपक्रमाला सामाजिक कार्यकर्ते, नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या पुण्यतिथीनिमित्त नगरसेविका प्रियंका रोहित भुरेवाल यांच्या वतीनं सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. जालना येथील गुरु गणेश दृष्टहीन दिव्यांग विद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना फळांचं वाटप करून पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेणं तसेच समाजातील वंचित घटकांप्रती संवेदनशीलता जपण्याचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमात रोहित भुरेवाल, सचिन भुरेवाल, अमोल सरोदे, पापिन मोदी, राम नायर, रवी गायकवाड, नरेश भुरेवाल, गजानन नंद, मदन कडपे, गुप्ताजी आनंद झारखंडे, भागवत जावळे, प्रमोद गंडाळ यांच्यासह अनेक मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जालना जिल्ह्यातील बालविवाहाची प्रथा समूळ नष्ट करण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि सामाजिक संस्थांनी कंबर कसली आहे. जिल्हा महिला आणि बालविकास कार्यालय, इंडियन सोशल वेलफेअर सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानं तयार करण्यात आलेल्या बालविवाह निर्मूलन चित्ररथाला जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून रवाना करण्यात आलाय.
यावेळी जिल्हाधिकारी मित्तल यांनी स्वतः चित्ररथावर स्वाक्षरी करून मोहिमेला शुभेच्छा दिल्या आणि महिला बाल विकास विभागाच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. हा चित्ररथ संपूर्ण जिल्ह्यात विशेष जालना शहर आणि आठ तालुक्यांमध्ये फिरणार आहे. या गावांमध्ये बालविवाहाचं प्रमाण अधिक आहे, जिथे या चित्ररथाच्या माध्यमातून विशेष लक्ष दिले जाईल. शाळा आणि महाविद्यालयामध्ये जाऊन तरुण पिढीला बालविवाहाच्या दुष्परिणामाची माहिती दिली जाणार आहे. चित्ररथावर लावलेली माहितीपूर्ण पोस्टर, बालविवाह रोखण्यासाठीची शपथ आणि जनजागृतीपर गाणी याद्वारे नागरिकांचे प्रबोधन केले जाईल. बालविवाह हा कायद्याने गुन्हा असून असा प्रकार घडत असल्यास तातडीने एक शून्य नऊ आठ या क्रमांकावर माहिती देण्याचं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलं. यावेळी आर व्ही कड, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी गजानन इंगळे, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी सुभाष कुलकर्णी, अमोल राठोड, उमेश कुटे, उद्धव खरात, कवीश्वर नेरे, सचिन चव्हाण, विनोद दाभाडे तसेच इंडियन सोशल वेलफेअर सोसायटी जिल्हा समन्वयक नितीन जराळ, संस्थेचे कर्मचारी, चाइल्ड हेल्पलाईन एक शून्य नऊ आठचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया बातमीपत्राच्या पुढील भागात. तोपर्यंत पाहत राहा MCN News. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.